तुमचा पगार वाढू शकतो, कामाचे तास कमी होऊ शकतात. तुम्ही डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत असाल तर तुम्हाला कायदेशीर मान्यता मिळू शकते. सीटीसी, बेसिक पे, gratuity, P F या सगळ्यांमध्ये बदल होऊ शकतो. हे आश्वासन नाहीये, तर हे आहेत परिणाम देशात लागू झालेल्या नव्या लेबर कोडचे, म्हणजेच नवीन कामगार कायदे लागू झाल्याचे परिणाम. नव्या कायद्यांमुळे कर्मचाऱ्यांचा बेसिक पे, पी एफ आणि ग्रॅज्युईटी वाढू शकते, पण टेक होम सॅलरी कमी होण्याची शक्यता आहे. यासोबतच नव्या कायद्यांमार्फत कर्मचाऱ्यांचे कामाचे तास, ओव्हरटाईम यांचे नियमसुद्धा बदलले आहेत. या सर्व सुधारणांचा प्रस्ताव पाच वर्षांपूर्वी मांडण्यात आला होता, पण राजकीय विरोधामुळे अंमलबजावणी रखडली होती. त्यानंतर यामध्ये काही प्रमाणावरती बदल करून आता पुन्हा अंमलबजावणी करण्यात आली आहे. पण केंद्र सरकारनं आणलेले हे नवे कामगार कायदे नेमके आहेत काय, याचा परिणाम कर्मचाऱ्यांवरती कसा होणार आहे, हे नवे कायदे कुणाच्या फायद्याचे आहेत, ए टू झेड स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी देशात लागू झालेल्या नव्या कामगार कायद्यांबाबत जाणून घेऊ. केंद्र सरकारनं पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या एकोणतीस कामगार कायद्यांमध्ये बदल करून त्याचं रूपांतर चार नव्या कायद्यांमध्ये केलंय. याला भारताच्या इतिहासातलं सर्वात मोठं लेबर रिफॉर्म म्हटलं जातंय. पहिला कायदा आहे कोड ऑन वेजेस दोन हजार एकोणीस. या कायद्यामध्ये कर्मचाऱ्याचं कमीत कमी वेतन तसंच हे वेतन कसं आणि कधी दिलं जाईल या गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. आता इथून पुढे प्रत्येक राज्यामध्ये कमीत कमी वेतन वेगवेगळं नसेल. सरकार संपूर्ण देशासाठी एक मिनिमम वेतन ठरवणार आहे. यासोबतच कर्मचाऱ्याचं वेतन त्याला महिन्याच्या सात तारखेपर्यंत मिळणं आवश्यक आहे असं या कायद्यामध्ये सांगण्यात आलंय. दुसरा कायदा आहे इंडस्ट्रियल रिलेशन्स कोड दोन हजार वीस. यामध्ये कामगार संघटना, कर्मचाऱ्यांचा संप, लेऑफ बाबत सांगण्यात आलंय. यातला सगळ्यात मोठा बदल म्हणजे तीनशे कर्मचारी असलेली कंपनी सरकारला न विचारता कर्मचाऱ्यांचा ले ऑफ करू शकते. याआधी ही मर्यादा शंभर कर्मचाऱ्यांची होती. याचा फायदा कंपन्यांना होणार आहे. यासोबतच याआधी टेम्पररी कर्मचाऱ्यांना परमनंट कर्मचाऱ्यांप्रमाणे सुविधा मिळत नव्हत्या, मात्र आता त्यांना ही सुविधा मिळणार आहेत. म्हणजेच एखादा कर्मचारी कंपनीमध्ये सहा महिने किंवा एका वर्षासाठी कामाला आला असेल तर त्याला त्या सुविधा मिळतील ज्या कंपनीच्या परमनंट कर्मचाऱ्याला मिळतात. तिसरा कायदा आहे कोड ऑन सोशल सिक्युरिटी दोन हजार वीस. यामध्ये E P F O, gratuity, प्रसूती भत्ता यांसारख्या गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. यातला सगळ्यात मोठा बदल म्हणजे जे gig वर्कर्स आहेत, ते स्वतःहून काम करतात, जसं की स्विगी, झोमॅटो यांचे डिलिव्हरी बॉय, त्यांना कायदेशीर मान्यता मिळणार आहे. यासोबत असंघटित क्षेत्रातल्या कामगारांसाठीही अनेक बदल होणार आहेत. त्याचा थेट फायदा कामगारांना होणार आहे. चौथा कायदा आहे Occupational Safety, Health and Working Conditions Code दोन हजार वीस. या कायद्यामध्ये कर्मचाऱ्याच्या सुरक्षेची काळजी घेण्यात आली आहे. कारखाने, खाणी यांसारख्या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांसाठी हे महत्त्वाचं आहे. यासोबतच यामध्ये कंत्राटी कामगार आणि स्थलांतरित कामगारांबाबतही सांगण्यात आलंय. नव्या कायद्यानुसार सर्व सेक्टरमधल्या कामगारांसाठी सुरक्षेचे एक समान मानदंड ठरवण्यात आले आहेत. तसंच धोक्याच्या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वर्षाला मोफत आरोग्य तपासणीसारख्या सुविधा देण्यात आल्या आहेत. या सगळ्यासोबतच नव्या कामगार कायद्यांद्वारे काही बदल सुद्धा करण्यात आले आहेत. नव्या कायद्यानुसार कमीत कमी वेतन हे सगळ्यांसाठी सारखं असेल. यात महिला किंवा पुरुष असा भेदभाव केला जाणार नाही. यासोबतच टेम्पररी कर्मचाऱ्यांनाही काही अटीनुसार ग्रॅच्युटीचा फायदा मिळणार आहे. याआधी हा फायदा मिळत नव्हता. कामगारांच्या कामांचे तास आणि ओव्हरटाईमच्या नियमांमध्ये सुद्धा बदल करण्यात आले आहेत. नव्या कायद्यानुसार एका आठवड्यामध्ये कामाचे अठ्ठेचाळीस तास ठरवण्यात आले आहेत. रोजच्या कामांच्या तासांमध्ये बदल केला जाऊ शकतो, पण एका आठवड्याचे वर्किंग आवर्स अठ्ठेचाळीसच असतील. त्यातही एका दिवशी बारा तासांपेक्षा जास्त काम करून घेतलं जाणार नाही. जर दिवसाचे वर्किंग आवर्स बारा तास असतील तर आठवड्याचे चार दिवसच काम करून घेतलं जाईल, बाकीचे तीन दिवस सुट्टी असेल. अशा प्रकारे जर पाच दिवस वर्किंग असेल तर दिवसाचे साडेनऊ तास काम असेल आणि सहा दिवस वर्किंग असेल तर दिवसाचे आठ तास काम असं स्ट्रक्चर असणार आहे. यासोबतच आठवड्याला कमीत कमी एक दिवस सुट्टी मिळणं अनिवार्य असणार आहे. नव्या कायद्यानुसार ओव्हरटाईमचे नियमसुद्धा ठरवण्यात आले आहेत. एखाद्या कर्मचाऱ्याकडून त्याच्या मर्जीशिवाय ओव्हरटाईम करून घेतला जाऊ शकणार नाही. त्यातही जर कर्मचाऱ्यानं सुट्टीच्या दिवशी काम केलं तर त्याला त्या दिवसाचं दुप्पट वेतन मिळायला हवं असं नव्या कायद्यामध्ये सांगण्यात आलंय. महिलांच्या नाईट शिफ्टबाबतही यामध्ये नियम ठरवण्यात आले आहेत. आता महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये नाईट शिफ्ट करू शकतात, मात्र यासाठी महिलेची लिखित परवानगी असणं आवश्यक आहे. यासोबतच कंपनीला महिलेच्या सिक्युरिटीची आणि प्रवासाची खबरदारी घेणं गरजेचं असणार आहे. या नव्या कायद्यांमुळे कामगारांचं सॅलरी स्ट्रक्चर मोठ्या प्रमाणावरती बदलणार आहे. नव्या कायद्यामध्ये पगारदार कर्मचाऱ्यांसाठी करण्यात आलेला सर्वात मोठा बदल म्हणजे कर्मचाऱ्याचा बेसिक पे हा त्याच्या सी टी सीच्या म्हणजेच कॉस्ट टू कंपनीच्या पन्नास टक्के असायलाच हवा. याआधी असं व्हायचं की बहुतेक कर्मचाऱ्यांचा बेसिक पे त्यांच्या सी टी सीच्या पन्नास टक्क्यांपेक्षाही कमी असायचा. आता त्यामध्ये बदल करण्यात आलाय. यासोबतच कर्मचाऱ्यांच्या वेतनाची व्याख्या सुद्धा बदलण्यात आली आहे. आता हे बदल नेमके आहेत काय आणि त्यांचा परिणाम कसा होणार हे समजून घेऊ. कर्मचाऱ्याचा सी टी सी अर्थात कॉस्ट टू कंपनी म्हणजे काय, तर कंपनी त्या कर्मचाऱ्यावरती करत असलेला एकूण खर्च. यामध्ये बेसिक पे, महागाई भत्ता, पेन्शन निधी आणि इतर भत्त्यांचा समावेश असतो. आता यात करण्यात आलेले बदल एका उदाहरणानं समजून घेऊ. समजा सध्या एखाद्या प्रायव्हेट कंपनीमध्ये कर्मचाऱ्याचा दर महिन्याचा सी टी सी एक लाख रुपये आहे आणि त्यामध्ये बेसिक पे पस्तीस हजार आहे. याचा अर्थ बेसिक पे सी टी सीच्या पस्तीस टक्के झाला. पण आता नव्या कायद्यानुसार हा बेसिक पे सी टी सीच्या कमीत कमी पन्नास टक्के असायला हवा. म्हणजेच इथं या कर्मचाऱ्याचा बेसिक पे पन्नास हजार होईल. उरलेल्या पन्नास हजार रुपयांमध्ये कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता, पी एफ आणि इतर भत्ते डिव्हाइड केले जातील. इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे कर्मचाऱ्याचा बेसिक पे वाढला याचा अर्थ सी टी सी वाढेल असा होत नाही. इथं सी टी सी एक लाख रुपयेच राहणार आहे. मात्र सी टी सीच्या स्ट्रक्चरमध्ये बदल करण्यात आलाय.
कंपनी कर्मचाऱ्याचा बेसिक पे पन्नास टक्क्यांच्या वर कितीही ठेवू शकते, म्हणजे तो साठ हजार, सत्तर हजार असा किती सुद्धा असू शकतो. मात्र कमीत कमी पन्नास टक्के असायलाच हवा असा नवा कायदा सांगतो. आता या नव्या कायद्याचा परिणाम कसा होईल ते बघू. कर्मचाऱ्याचा पेन्शन निधी किंवा पी एफ हा सी टी सी नाही तर बेसिक पे वरती अवलंबून असतो. पी एफ जनरली बेसिक पेच्या बारा टक्के असतो. आता जर नव्या कायद्यानुसार बेसिक पे वाढला तर याचा अर्थ कर्मचाऱ्याचा पी एफ सुद्धा वाढणार. आता हे सगळं सुद्धा एका उदाहरणानं समजून घेऊ. समजा एखाद्या कर्मचाऱ्याची सॅलरी सध्या पन्नास हजार रुपये महिना आहे आणि नवे लेबर कोड लागू व्हायच्या आधी बेसिक पे सॅलरीच्या तीस टक्के आहे, म्हणजेच बेसिक पे पंधरा हजार रुपये एवढा असेल. यामध्ये इतर वेगवेगळे भत्ते पंचवीस हजार रुपये असतील. या स्ट्रक्चरनुसार कर्मचाऱ्याचा पी एफ बेसिक पेच्या बारा टक्के म्हणजे पंधरा हजार रुपयांच्या बारा टक्के असेल. इथं हा आकडा अठराशे रुपये एवढा होतो. याचाच अर्थ कर्मचाऱ्याची टेक होम सॅलरी पन्नास हजार रुपये वजा अठराशे रुपये म्हणजेच अठ्ठेचाळीस हजार दोनशे रुपये एवढी होईल. पण नव्या कायद्यानुसार बेसिक पे कमीत कमी पन्नास टक्के ठेवावा लागेल, म्हणजेच त्या कर्मचाऱ्याचा बेसिक पे पंचवीस हजार रुपये होईल. इथं पी एफ पंचवीस हजाराच्या बारा टक्के म्हणजेच तीन हजार रुपये एवढा होईल. याचाच अर्थ कर्मचाऱ्याची टेक होम सॅलरी पन्नास हजार रुपये वजा तीन हजार रुपये म्हणजे सत्तेचाळीस हजार रुपये एवढी असेल. आता इथं कर्मचाऱ्याची टेक होम सॅलरी अठ्ठेचाळीस हजार दोनशे रुपयांवरून कमी होऊन सत्तेचाळीस हजार रुपये एवढी झाली आहे. पण पेन्शन निधी वाढणार असल्यामुळं लॉंग टर्म याचा फायदा होणार आहे. पेन्शन निधीमध्ये कर्मचारी त्याच्या बेसिक पेच्या बारा टक्के योगदान देत असतो, तर तेवढंच योगदान कंपनीकडूनही दिलं जातं. त्यामुळं आधीच्या कायद्यानुसार कर्मचाऱ्याचा एकूण पी एफ अठराशे अधिक अठराशे म्हणजे छत्तीसशे रुपये एवढा झाला असता. पण नव्या कायद्यानुसार पी एफ तीन हजार अधिक तीन हजार एकूण सहा हजार रुपये एवढा होईल. ही वाढ खूप जास्त आहे. त्यामुळं जो कर्मचारी जास्त वेळ काम करेल त्याला लॉंग टर्म हे फायद्याचं असल्याचं म्हटलं जात आहे. आता या नवीन कायद्यांचा ग्रॅच्युटीवरती काय परिणाम होईल ते सुद्धा जाणून घेऊ. Gratuity म्हणजे काय, तर जर एखाद्या कर्मचाऱ्यानं कंपनीमध्ये अनेक वर्ष काम केलं असेल तर कंपनीकडून त्याला काही लाभ मिळतात. हे कॅल्क्युलेशन कसं केलं जातं, तर कर्मचाऱ्याचं पंधरा दिवसांचं वेतन गुणिले त्याच्या एकूण कामांचे दिवस, हा आकडा जेवढा येईल तेवढी gratuity कर्मचाऱ्याला मिळते. इथं वेतन म्हणून बेसिक पे ग्राह्य धरलं जातं. आता जर नव्या कायद्यानुसार कर्मचाऱ्याचं बेसिक पे वाढत असेल तर साहजिकच gratuity सुद्धा वाढेल. हे उदाहरणानं समजून घेऊ. समजा एखाद्या कर्मचाऱ्यानं एका कंपनीमध्ये दहा वर्ष काम केलं. जुन्या कायद्यानुसार त्याचं बेसिक पे पंधरा हजार रुपये असेल तर gratuity पंच्याऐंशी हजार रुपयांच्या आसपास होईल. पण नव्या कायद्यानुसार जर बेसिक पे पंचवीस हजार रुपये झाला तर gratuity वाढून एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांच्या आसपास होईल. एका कंपनीमध्ये अनेक वर्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हे प्रचंड फायद्याचं असणार आहे. एकूणच काय तर या नवीन कामगार कायद्यांचा कर्मचाऱ्यांच्या आयुष्यावरती आणि खास करून खिशावरती मोठा परिणाम होणार आहे. हे सर्व कायदे कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आणल्याचं सरकारचं म्हणणं आहे.
या सगळ्या कायद्यांबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.